नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची पूर्वपरीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 80 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 3 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली SSC board exam ही प्लेलिस्ट अवश्य पहा. इयत्ता दहावी, विषय मराठी, वेळ 3 तास, गुण 80. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक वाचा. त्यानंतर विभाग 1, गद्य विभाग. खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. पानाचे स्वभाव वैशिष्ट्ये. पान उच्च पदाचा खोटा अभिमान बाळगते आणि दुसरे गवत पात्याला क्षुद्र मानते. 2. नावे लिहा. झाडावरून गळून पडणारी पिकलेली पाने. पानाने गवत पात्याला दिलेली उपमा चिडखोर बिब्बा. या पद्धतीने ही कृती पूर्ण करायची. उतारा दिलेला बघा, या उतार्यावर आधारित आपल्याला ह्या कृती सोडवायच्या आहेत. पुढचं आकृती पूर्ण करा 2 गुणांसाठी. गवत पात्याचे स्वभाव वैशिष्ट्ये. 4 स्वभाव वैशिष्ट्ये विचारलेले आहेत. 1 स्वप्नाळू, 2 किरकिरा, 3 अरसिक आणि 4 चिडखोर. पुढचा प्रश्न स्वमतासाठी. माणसातील ठराविक मनोवृत्तीची पुनरावृत्ती वारंवार होत असते, हे विधान प्रस्तुत कथेच्या आधारे पूर्ण करा. त्याचं उत्तर पाहू आपण. या ठिकाणी बघा, या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. माणसातील ठराविक मनोवृत्तीची पुनरावृत्ती.
त्यानंतर पुढचा प्रश्न आ भागासाठी उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. 1. आकृती पूर्ण करा. बरेलीच्या हॉस्पिटलात सुरुवातीलाच जाणवलेल्या उणिवा. 2 उणिवा लिहायच्या आहेत आपल्याला. 1. भूलतज्ञ नव्हता आणि 2. पुरेसे रक्त उपलब्ध नव्हते. त्यानंतर उतारा दिलेला आहे. कोण ते लिहा. 1. फुटबॉलची व व्हॉलीबॉलची नॅशनल चॅम्पियन अरुणिमा. 2. सर्वात मोठा मोटिवेटर स्वतःच. स्वमतासाठी प्रश्न, प्रत्येकामध्ये एक जिद्दी अरुणिमा असते. त्याचं उत्तर पाहू आपण. या ठिकाणी हे उत्तर लिहायचे. पुढचा प्रश्न अपठित उतार्यासाठी. पुढील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. विधाने पूर्ण करा. 1. सर्व कामांची काळजीपूर्वक आखणी करणे आणि त्यानुसार कामे पार पाडणे म्हणजे वक्तशीरपणा. 2. सध्याच्या युगात वक्तशीरपणाला पर्याय नाही, कारण वक्तशीरपणा पाळला नाही तर स्वतःचे नुकसान होतेच, पण समाजाचेही होते. उतारा दिलाय. या उतार्याच्या आधारे आपल्याला या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. पुढची कृती, आकृती पूर्ण करा. मानवी जीवन गतिमान व गुंतागुंतीचे करणारे घटक शहरीकरण आणि औद्योगिकरण. चूक की बरोबर ते लिहा. वक्तशीरपणा हा एकट्या व्यक्तीने स्वतःच्या हौशेसाठी पाळायचा गुण आहे. चूक. 2. व्यक्तीने स्वतः वक्तशीरपणा पाळला नाही तर त्या व्यक्तीबरोबरच अन्य व्यक्तींचेही नुकसान होते. बरोबर. विभाग 2, पद्य विभाग. कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. पाखराला या गोष्टी ओलांडायच्या. दरी डोंगर, हिरवी राणे, सरिता आणि सागर. या पद्धतीने याचं उत्तर लिहायचे.
त्यानंतर पुढचं योग्य पर्याय ओळखा. सुख लोलूप झाली काया म्हणजे सुख उपभोगण्याची सवय लागते. पुढचं, पिंजरा सोडून झेप घेतल्याने आपल्याला स्वसामर्थ्याची जाणीव होते. पुढील काव्यपंक्तीचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. तुझं पंख दिले देवाने. कवी म्हणतात, हे पाखरा, देवकृपेने तुला उडण्यासाठी पंख दिले आहेत. दुसरं, कर विहार सामर्थ्याने, पंखातील बळाने तू समर्थपणे आकाशात मुक्तपणे संचार कर. त्यानंतर पुढचे काव्यसौंदर्यासाठी, आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा. या ओळीचा मतितार्थ आपल्याला लिहायचा आहे. त्याचं उत्तर पाहू आपण. या ठिकाणी हे उत्तर लिहायचं आहे आणि 2 गुण मिळवायचे आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा आ. पुढील मुद्द्यांच्या आधारे एका कवितेसंबंधी कृती सोडवायची. वस्तू किंवा भरतवाक्य या कवितेवर आधारित आपल्याला दिलेल्या मुद्द्यांचं वर्णन करायचं आहे. बघा, पहिलं, प्रस्तुत कवितेचे कवी. वस्तू कवितेचे कवी आहेत द. बा. धामणस्कर आणि भरतवाक्यचे मोरोपंत. त्यानंतर वस्तू कवितेचा विषय आहे निर्जीव वस्तूंचा सजीवपणा आणि भरतवाक्य या कवितेचा विषय आहे सज्जन माणसाचे महत्त्व. वस्तू या कवितेमधून मिळणारा संदेश आहे वस्तूंशी माणसाने प्रेमाने वागले पाहिजे आणि भरतवाक्य या कवितेचा संदेश नेहमी संत सज्जनांच्या संगतीत राहावे. दोघांपैकी एका कवितेवर आधारित आपल्याला हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे रसग्रहणासाठी, तुझे शब्द जसे की महाकाव्ये तुझ्या पायाजवळ गळून पडावीत, तुझा संघर्ष असा की काठ्यांच्या संगीनी व्हाव्यात. या ओळींचं रसग्रहण करायचे. त्यानंतर विभाग 3 स्थूल वाचनासाठी व्युत्पत्ती कोशावर आधारित जे काही स्थूल वाचन आहे त्यावर आधारित हा प्रश्न विचारलेला आहे. दुसरं रेखाजीचं आणि तिसरं गिरिजा कीर. या तिन्ही स्थूल वाचनांवर आधारित हे प्रश्न दिलेले आहेत, ते आपण सोडवायचे आहेत. त्यानंतर विभाग 4 व्याकरण विभाग.
सामासिक शब्द ओळखा. घनासारखा श्याम म्हणजे घनश्याम. स्त्री आणि पुरुष स्त्री पुरुष. शब्दसिद्धी. भांडण भांडणखोर, खोर लावायचा आहे आपल्याला. चुगली चुगलखोर. अव हा उपसर्ग लावायचा आहे. गुण अवगुण. लक्षण अवलक्षण. वाक्प्रचार. विसंगत वाटणे म्हणजे सुसंगत नसणे. डोळे विस्फारून पाहणे म्हणजे आश्चर्य वाटणे. नजरेत भरणे म्हणजे लक्ष वेधणे आणि व्यथित होणे म्हणजे दुःखी होणे. यापैकी कोणत्याही दोन वाक्यांचा वाक्प्रचार आपण करायचा आहे. त्यानंतर भाषा सौंदर्य. शब्दसंपत्तीसाठी समानार्थी शब्द पुस्तक, ग्रंथ, डोळा, नयन. विरुद्धार्थी शब्द मऊ, टणक, धाकटा, थोरला. वचन बदला. चित्र, चित्रे, खिडक्या, खिडकी. शब्दसमूहांसाठी एक शब्द. जखमा औषध लावून झाकणारी मलमपट्टी. नियमबद्ध घेतलेले शिक्षण प्रशिक्षण. त्यानंतर लेखन नियमानुसार लेखन. शिरोधार्य, उत्स्फूर्त, मनस्थिती, सन्मान, अद्भुत, कर्तव्य. अंडरलाईन केलेले शब्द हे बरोबर आहेत, अचूक आहेत. त्यानंतर विरामचिन्हे. ओहो स्वल्पविराम किती सुंदर दृश्य आहे ते, उद्गारवाचक चिन्ह. पारिभाषिक शब्द बुक स्टॉल म्हणजे पुस्तक विक्री केंद्र आणि कौन्सिल लीव्ह म्हणजे नैमित्तिक रजा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. उपयोजित लेखनासाठी पत्रलेखन आपल्याला दिलेलं आहे. एक जाहिरात दिलेली आहे आणि त्या जाहिरातीवर आधारित आपल्याला या दोन्ही पत्रांची उत्तरं, दोघांपैकी एकाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायचे. बघा, ते या पद्धतीने लिहिणार. पहिलं पत्र मागणी पत्र असं लिहायचे आणि हे जर आपल्याला अवघड वाटत असेल तर हे दुसरं विनंतीपत्र निवडायचे. दोघांपैकी एक पत्र आपल्याला लिहायचे. दोन्ही पत्र मी तुम्हाला दाखवते. दिलेली जाहिरात पाहायची आणि त्यावर आधारित आपल्याला हे पत्र कंप्लीट करायचे. 6 गुणांसाठी ते विचारलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न सारांश लेखन. प्रश्न पहिला गद्य 3 मधला म्हणजेच प्रश्न पहिला ई मधील जो काही अपठित उतारा आहे त्याचा आपल्याला सारांश लेखन करायचं आहे. बघा हा उतारा, आपल्या कामाची आखणी करणे, हा जो काही उतारा या ठिकाणी दिलेला आहे या उतार्याचा सारांश लेखन आपल्याला करायचं आहे आणि गुण मिळवायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा आ भाग. 2 कृती सोडवायच्या आहेत, 3 दिलेल्या आहेत. बघा, पहिली कृती 5-5 गुणांच्या ह्या कृती आहेत. जाहिरात लेखन. पुढे दिलेल्या विषयाच्या आधारे जाहिरात तयार करा. अलका ड्रेसेस, शालेय गणवेशाचे विक्रेते. आपण त्याचं उत्तर पाहू या ठिकाणी. या पद्धतीने जाहिरात तयार करा. आणि 5 गुण मिळवायचे आहेत. पुढचे बातमी लेखन. पुढील समारंभाची बातमी तयार करा. शाळेचा शताब्दी वर्ष सांगता समारंभ माननीय शिक्षण मंत्री यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्याचं उत्तर पाहूया आपण. बघा, या पद्धतीने ही बातमी लिहायची. राष्ट्रीय विद्या मंदिर. 5 गुणांसाठी आपल्याला ही बातमी कंप्लीट करायची या पद्धतीने. पुढचा प्रश्न, कथालेखन. पुढे कथेचा पूर्वार्ध दिलेला आहे, त्या आधारे कथेचा उत्तरार्ध लिहा. बघा, सुरुवातीची कथा दिलेली आहे आपल्याला, शेवट सुरुवातीची कथा वाचून आपल्या मनाने तिचा शेवट करायचा आहे आपल्याला हवा तसा, आणि फक्त शेवट लिहायचा आहे. ही कथा दिलेली लिहित बसायचं नाही, 5 गुण असतात त्याला. या पद्धतीने तिघांपैकी कोणत्याही 2 कृती आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. त्यानंतर पाचवा प्रश्न, प्रसंगलेखन. अकस्मात पडलेला पाऊस. बघा, निबंधासाठी आपल्याला काही विषय दिलेला आहे आणि ते मुद्दे पाहून आपण निबंध लिहायचा आहे या पद्धतीने. बघा, निबंध अकस्मात पडलेला पाऊस, अशा प्रकारे हा निबंध कंप्लीट करायचा आहे. पुढचा आहे आत्मकथन. पुढील मुद्द्यांच्या आधारे पाणी बोलते अशी कल्पना करून आत्मकथन लिहायचं आहे. हे मुद्दे पाहायचे आहेत आणि पाणी आपल्याशी काय बोलतंय ते बघायचं आहे आणि लिहायचं आहे. किंवा वैचारिक लेखन, चित्र दिलेले ते पाहायचं आहे, खेड्याकडे चला, काही मुद्दे दिले ते वाचायचे आहेत आणि त्यावर आधारित आपण वैचारिक लेखन लिहायचं आहे. तिन्ही निबंधांपैकी कोणताही एक निबंध आपण या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीची पूर्वपरीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.